सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरासह तालुक्यात भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. शहरात ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं असून मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम तहसील कार्यालयात संपन्न झाला आहे. यावेळी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ पशुधन व्यवस्थापन व दुग्ध उत्पादन विद्यालय येथे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना येथे युवा नेते विवेक कोल्हे, शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुका पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक संदीप कोळी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे ज्येष्ठ नेते दत्तू नाना कोल्हे, TDP कार्यालयात भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष DR काले, नगरपालिका येथे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. यावेळी नगरपालिका अग्निशामक चालक माजी कर्मचारी यादवजी लोट यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर तहसील कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. यावेळी शहर व तालुका पोलीस, संजीवनी सैनिक विद्यालयाचे विद्यार्थी यांच्या वतीने राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली आहे. यावेळी एकलव्य अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी ट्रम्पेटच्या माध्यमातून राष्ट्रगीत सादर केलं, तर संजीवनी सैनिकी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुंदर अशी परेड सादर केली आहे. दरम्यान तहसील कार्यालयात रानभाज्या महोत्सव आयोजित करण्यात आला असून त्याचं उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच यावेळी गोदावरी नदीमध्ये बुडून मृत्यू झालेल्या मंजूर येथील तरुणाच्या कुटुंबियांना शासकीय मदतीच्या धनादेशाचं कोपरगाव नगर परिषदेत शासकीय नियमानुसार लाभधारकांना वारसा हक्कानं दिल्या जाणाऱ्या नोकरीच्या नियुक्तीपत्रांचं तसेच भूमी अभिलेख कार्यालयामार्फत स्वामित्व योजनेअंतर्गत नागरिकांना सिटी सर्वेच्या सनदींचे वाटप आमदार काळेंच्या हस्ते करण्यात आले. मुख्य शासकीय ध्वजारोहण प्रसंगी आमदार आशुतोष काळे, तहसीलदार महेश सावंत, मुख्याधिकारी सुहास जगताप, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, भगवान मथुरे, उपपोलीस निरीक्षक रोहिदास ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते संजय काळे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, विद्यार्थी, नागरिक, पोलीस कर्मचारी, शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
आज आपण या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या राष्ट्रीय ध्वज याला वंदन करण्यासाठी उपस्थित झालो. हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. मी आपल्या सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जे काही आपले पूर्वज आहेत, स्वातंत्र्य सैनिक आहेत, यांनी जे काही बलिदान दिलं याचं फळ म्हणजे आपल्याला 15 ogast 1947ला स्वातंत्र्य मिळालं. आणि आजच्या दिवशी त्यांचं सर्वांचं बलिदान आठवण करणं, त्यांचे सर्वांचे प्रयत्न याची जाण ठेवणं हे आपल्यासाठी क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आजच्या दिवशी जे काही आपल्या मंजूर या गावामध्ये ताईबाई पवार यांनी आणि त्यांच्या पती छबुरावजी पवार यांनी तिघांचे जीव वाचवले, तर त्यावेळेस कुठलं विचार न करता अंगावरची साडी त्या ठिकाणी त्यांनी काढून लगेच त्यांना त्याचा दोर म्हणून वापर करून त्यांना वाचवायचं काम केलं. या त्यांच्या कार्याला शासनाच्या वतीने त्या ठिकाणी गौरवण्यात आलेलं आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यांनी जे काही काम केलं यासाठी सर्वांनीच त्यांची दखल घेतलेली आहे. त्यांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. तसेच भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीने स्वामित्व योजनेच्या अंतर्गत ड्रोन सर्वे त्या ठिकाणी केलेला आहे आणि याचं पण प्रॉपर्टी कार्ड असेल, उतार्याचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. तसंच जे संतोषजी तांगतोडे यांच्या कुटुंबाला शासनाच्या वतीने त्या ठिकाणी मोबदला देण्यात आलेला आहे. या सर्व गोष्टींचं वाटप म्हणा किंवा मोबदला देण्याचं काम देखील आजच्या दिवशी शासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर माझी सर्व आता नवीन तहसीलदार आलेले, भूमी अभिलेखचे उपाध्यक्ष नवीन आलेले, PI साहेब पण नवीन आलेले, जगताप साहेब आता येऊन फार काही दिवस झालेले नाही, सगळेच नवीन टीम आलेली. ज्या काही त्रुटी मागच्या काळामध्ये जास्त न बोलता पण इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने काम व्हावं अशी सगळी नागरिकांची अपेक्षा आहे, सर्व पत्रकारांची अपेक्षा आहे. त्यांना काही सापडलं नाही पाहिजे, कुठली बातमी लागली नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं अशी आपल्याकडनं अपेक्षा आहे.
खास करून आता जे काही कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न अनेक वेळेस त्या ठिकाणी निर्माण होतो, तहसीलदार साहेब असतील, PI साहेब असतील, CO साहेब असतील, यांनी सगळ्यांनी त्याच्याबद्दलची काळजी घ्यावी. या गोष्टी घडू नये यासाठी आपण अगोदरच सतर्क राहावं अशा प्रकारची विनंती करतो आणि आपण सर्वजण ते कराल अशी अपेक्षा करतो आणि आपल्या सर्वांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वजण हजर राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार. त्याच्यानंतर रानभाज्यांचा महोत्सव याचं उद्घाटन होणार आहे. थोडाफार भाजीपाला खरेदी करून आजचं त्याची भाजी वगैरे बनवून बघा कशी लागते ती. आता श्रावण चालू आहे म्हणून तिथे उपस्थित राहावं. आपल्या ग्रामीण भागातील ज्या काही रानभाज्या असतात तिचं महत्त्व पटवून देण्यासाठी हे एक्झिबिशन किंवा काय म्हणतात त्याला प्रदर्शन त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण सर्वांनी त्याला भेट द्यावी एवढी विनंती करतो. धन्यवाद.